नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. स्वयंपाकघरातील या तीन गोष्टी कधीही संपू देऊ नका. यामुळे आपल्या घरात दारिद्र्य येतं आणि स्त्रियांनी पिठात अशी कोणती वस्तू टाकावी जेणेकरून घरामध्ये गडगंज धनदौलत येईल, सर्व काही शुभमंगल घडेल. आपलं स्वयंपाकघर हा आपल्या घराचा आत्मा असतो. स्त्रियांचा जास्तीत जास्त वेळ स्वयंपाकघरात जात असतो. घरातील प्रत्येक व्यक्तीला ऊर्जा देण्याचं कार्य स्वयंपाक घरात तयार होणाऱ्या अन्नामार्फतच होत असतं. जर स्वयंपाकघर प्रसन्न व सकारात्मक असेल तर तिचं ऊर्जा संपूर्ण घराला व घरातील सर्व सदस्यांना मिळत असते. स्वयंपाकघर नेहमी भरलेलं असावं. आपल्या घरात अन्नधान्याची कमतरता भासू नये. कोणत्याही प्रकारची उणीव स्वयंपाकघरात असू नये. आपल्या घरात बरकत राहावी. देवी अन्नपूर्णेचं वास्तव्य आपल्या किचनमध्ये व पर्यायानं देवी लक्ष्मीचं वास्तव्य आपल्या घरामध्ये राहावं असं आपल्या सर्वांनाच वाटतं. त्यासाठी आपण विविध उपायही करत असतो. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की देवी लक्ष्मी व देवी अन्नपूर्णाचे आपल्या घरात कायम वास्तव्य राहण्यासाठी व घरात बरकत राहण्यासाठी स्वयंपाकघरातील अशा कोणत्या वस्तू आहेत ज्या कधीही संपू देऊ नयेत. तर चला जाणून घेऊया. पण त्याआधी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि तुम्हालाही वाटत असेल की माता लक्ष्मीचा कृपा आशीर्वाद नेहमी तुमच्यावर राहावा यासाठी व्हिडिओला एक लाईक करून कमेंट्समध्ये जय महालक्ष्मी नक्की लिहा. स्वयंपाकघरातील काही खास वस्तू या संपण्यापूर्वीच आणून ठेवाव्यात किंवा जास्त प्रमाणात आणून ठेवाव्यात. जेव्हा या वस्तू घरातून पूर्णपणे संपून जातात तेव्हा घरामध्ये नकारात्मकता निर्माण होते. अशा कोणत्या वस्तू आहेत ते आज आपण जाणून घेणार आहोत. त्या कधीही संपून द्यायच्या नसतात. पहिली गोष्ट म्हणजे आपल्या आहारातील मीठ. मीठ हा सर्वात महत्त्वाचा घटक आहे, परंतु मीठ हे प्रत्येक आहारामध्ये उपलब्ध असते, परंतु कधीकधी थोडेसे मीठ शिल्लक राहतं. त्यावेळी आपण विचार करतो की हे मीठ आपण उद्या आणू आणि संपूर्ण मीठ संपवतो, संपूर्ण मीठ संपवतो. परंतु घरातील मीठ हे संपूर्णपणे कधीही संपून देऊ नका. मीठ संपायच्या आधीच नवीन मीठ घरामध्ये आणून ठेवायला हवं. घरातील मीठ संपणं हे नकारात्मक ऊर्जेचं लक्षण आहे. त्यामुळे घरामध्ये नकारात्मक ऊर्जा प्रवेश करते आणि यामुळे वास्तुदोष देखील होतो. त्याचा सर्वाधिक प्रभाव घरातील स्त्रियांवर पडतो. तसंच घरात पैशासंदर्भात समस्यासुद्धा निर्माण होतात. दुसरा, हळद हा मसाल्याचा पदार्थ आहे. तो अन्नामध्ये चव आणि सौंदर्य देखील वाढवतो. हळदीचा उपयोग पूजेमध्ये तसेच जेवणामध्ये सुद्धा केला जातो. प्रत्येक शुभ कार्यामध्ये हळदीचा वापर नक्की होतो. भगवान विष्णूंना सुद्धा हळद खूप प्रिय आहे. घरात हळद संपणे म्हणजे गुरुग्रहाचा दोष लागतो, म्हणून घरात हळद कधी संपू देऊ नये. म्हणजेच हळद संपण्यापूर्वीच हळदीचे दुसरे पाकिट आणून ठेवावे. एकतर जास्त हळद घरात आणून ठेवा किंवा हळद संपण्यापूर्वीच घरात नवीन हळद आणा. या हळद संपली की शुभकृतीमध्ये अडथळे येत राहतात. आपल्याला घरात शुभता येण्यासाठी हळद कधीही संपून देऊ नका. तिसरी वस्तू म्हणजे पीठ. पीठ ही एक अशी वस्तू आहे जी सर्वांसाठी महत्त्वाची असते, म्हणून पीठ संपायच्या आधी आपल्या घरात पीठ हजर असावं. कधी कधी आपल्या घरामध्ये उपलब्ध असणारं हे पीठ कमी होतं. अशा परिस्थितीत तुम्ही ज्या भांड्यात पीठ ठेवता त्या भांड्यामध्ये थोडेसे पीठ शिल्लक राहू द्या. हे भांडं पूर्णपणे रिकामं करू नका आणि त्यात पीठ आणून लवकर भरा. जेव्हा घरामध्ये पीठ संपतं तेव्हा तुमच्या मानसन्मानामध्ये हानी निर्माण होऊ शकते. पुढची वस्तू आहे ती म्हणजे तांदूळ. तांदळाचा उपयोग अन्नधान्यामध्ये करताच, पण कर्मकांडामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात केला जातो. अक्षदा नसणे म्हणजे पूजा अपूर्ण मानली जाते. घरात तांदूळ संपल्यावर शुक्रग्रहाचा दोष लागतो. शुक्रग्रह भौतिक सुखसंपत्तीसाठी महत्त्वाचा मानला जातो, म्हणून तांदूळ संपल्यामुळं घरात पैशाच्या संदर्भात अडचणी निर्माण होऊ शकतात. म्हणून घरात तांदूळ कधीच संपू देऊ नका. घरात तांदूळ असल्यामुळं नेहमीच पैसा टिकून राहतो. म्हणूनच स्वयंपाकघरामध्ये या सर्व वस्तू नेहमी भरलेल्या असू द्यात, जेणेकरून तुमच्या घरामध्ये कधीच अडचण निर्माण होणार नाही. तसंच आता पाहू, पीठ मळताना स्त्रियांनी पिठात अशी कोणती वस्तू टाकावी जेणेकरून घरामध्ये गडगंज धनदौलत येईल, सर्व काही शुभमंगल घडेल. आपल्या जीवनात जर काही दुःख असेल, घरात वादविवाद, भांडणतंटे होत असतील, घरात नेहमी पैशाची चणचण राहत असेल आणि आपल्या तिजोरीत पर्स पाकिटात खडखडाट होत असेल, तर आपल्याला मानसन्मान मिळत नसेल तर हा उपाय करा. हा उपाय आपण दररोजही करू शकतो. उपाय अगदी साधा व सोपा आहे, परंतु त्याचा प्रभाव मात्र खूप जबरदस्त आहे. जर हा उपाय आपल्याला दररोज करणं शक्य नसेल तर आठवड्यातून 3 दिवस तरी हा उपाय जरूर करावा. हा उपाय केल्यानं आपला शुक्र मजबूत होतो आणि शुक्र ग्रह हा ऐश्वर व सुखाचा कारक आहे. शुक्र मजबूत असेल तर आपल्याला सर्व प्रकारचे सुख व ऐश्वर मिळतं, आपल्याला धनसंपत्ती मिळते. तसंच हा उपाय केल्याने आपला चंद्रही मजबूत होतो. चंद्र हा आपल्या मनाचा कारक असतो, म्हणून जर चंद्र मजबूत असेल तर आपल्याला मान सन्मान मिळेल.
बघा, उपाय अगदी साधा आहे, पण उपाय हा आपण अगदी सहज दररोज करू शकतो.
सगळीकडे आपली वाहवाह होईल, सगळीकडे आपल्या मताचा आदर होईल, समाजात आपली प्रतिष्ठा वाढेल.
प्रत्येकाच्या घरात दररोज कणिक मळली जाते.
पीठ हे सूर्याचं कारक आहे, म्हणून जर पिठात आपण ही वस्तू जर टाकली तर आपला सूर्य मजबूत होईल व आपले तेज सूर्याप्रमाणे उजळून जाईल.
कणिक मळताना फक्त त्या पिठात आपल्याला एक वस्तू टाकायची आहे. प्रत्येक घराचं स्वयंपाकघर हे त्या घराचा आत्मा असतं, कारण तेथूनच घरातील सर्वांना अन्न व पोषण मिळत असतं. त्याद्वारे घरातील सर्वांना ऊर्जा प्राप्त होत असते. आपलं शरीर हे अन्नमय असतं. आपण जसे अन्न ग्रहण करतो त्याप्रमाणे आपलं शरीर बनतं आणि जसं शरीर असतं तसंच आपलं मनही तयार होतं. असं म्हणतात की जसे खाल तसेच बनाल, म्हणजेच आपण जसे अन्न खातो त्याप्रमाणेच आपल्या मनावर त्याचा प्रभाव पडत असतो. म्हणून स्त्रियांनी स्वयंपाक करताना नेहमी हसतमुखानं, आनंदानं आणि देवाचं नामस्मरण करत करत स्वयंपाक बनवावा. काही स्त्रिया स्वयंपाक करताना वादविवाद करतात, भांडणतंटे करतात, चिडचिड करतात, आदळआपट करतात.
मग स्वयंपाकात त्याच लहरी उतरतात. ते अन्न खाणाऱ्यांच्या अंगी तेच तरंगी निर्माण होतात व घरात भांडणतंटे, वादविवाद होतच राहतात. तुम्ही अनुभव घेतला आहे का की आपण स्वयंपाक करताना ज्या गोष्टीचा विचार करतो, ज्या गोष्टीबद्दल चर्चा करतो, ती बाब जेवण करताना बोलली जाते. त्या गोष्टीची जेवण करताना चर्चा नक्कीच होते. हा स्वयंपाक करताना पडलेल्या गोष्टीचा प्रभाव असतो. आपण जर भगवंतांचं नामस्मरण करत स्वयंपाक केला ना, तर जेवण करतानाही भगवंताचं नामस्मरण केलं जातं व हसत बोलत जेवण केलं जातं. आज आपण बोलणार आहोत पिठाविषयी. घरातील स्त्री रोजच पीठ मळते. कणिक मळली गेली तर ती स्त्री कणिक तशीच गोल गोल करून ठेवत नाही, तर त्या कणकेच्या गोळ्यावर हातांच्या बोटांचे ठसे उमटवते. हे आपण नेहमीच पाहतो. असे का बरं करावं? गोल गोल पिठाचा गोळा तसाच का ठेवला जात नाही? याचं खरं कारण हे आहे की आपण ज्यावेळी आपल्या पितरांसाठी, मृत व्यक्तींसाठी कणकेचे पिंड बनवतो, त्यावर कोणत्याही प्रकारचे चिन्ह नसते. ते अगदी मऊ गुळगुळीत केलेलं असतं. त्यावर बोटे उमटवलेली नसतात. म्हणजेच ज्या कणकेच्या गोळ्यांवर बोटांची चिन्हे नसतात, गोल गरगरीत गोळा केलेला असतो, त्या गोळ्याला पिंडासमान मानलं जातं. त्या गोळ्याला पितरांची वाईट शक्ती ग्रहण करतात. म्हणून स्त्रियांनी कणिक तयार केली की त्या गोळ्यावर आपली बोटे उमटवावीत, म्हणजे त्या कणकेवर पितरांचा किंवा वाईट शक्तींचा अधिकार राहत नाही. त्या कणकेच्या पोळ्या घरातील देवांसाठी व घरातील सर्वांसाठी खाण्यायोग्य बनतात. म्हणून जर तुम्हाला माहीत नसेल तर यापुढे कणिक मळल्यावर सर्वात आधी आपल्या हातांच्या बोटांचे ठसे उमटवावेत, त्यानंतरच त्याच्या पोळ्या बनवाव्यात. आता आपण पाहू की कणिक मळताना त्यात कोणती वस्तू टाकावी. ज्यावेळी आपण कणिक मळतो त्यावेळी त्यामध्ये थोडेसे तूप व चिमूटभर साखर टाकावी. साखर अगदी चिमूटभर टाकावी. आपण हा उपाय दररोज करू शकतो. जर दररोज हा उपाय करणं शक्य नसेल तर सोमवार, बुधवार आणि शुक्रवार तरी हा उपाय जरूर करावा. या उपायामुळं आपला चंद्र व शुक्र मजबूत होऊन त्याची सर्व शुभ फळं आपल्याला प्राप्त होतील. मैत्रिणींनो, दररोज स्वयंपाक झाला की सर्वात आधी आपण जी पोळी बनवतो ना, ती पोळी आधी गाईला खायला द्यावी. म्हणजे आपल्या सर्व देवी देवतांना नैवेद्य दिल्याप्रमाणे होईल आणि सर्व देवी देवतांची कृपा आपल्यावर होईल. दुसरी पोळी किंवा त्यातील थोडासा तुकडा आपल्या गच्चीवर कावळ्यांसाठी ठेवावा, म्हणजे आपले पित्र आपल्यावर प्रसन्न होतील. तर मैत्रिणींनो, आपण बहुतेक घरांमध्ये पाहिलं असेल की सर्वात शेवटची जी पोळी असते ती कुत्र्याला दिली जाते. कुत्र्याला पोळी खायला दिल्यास आपली अदृश्य भीती दूर होते आणि शत्रूची पीडाही नष्ट होते. म्हणून कुत्र्याला ही पोळी खायला जरूर द्यावी. परंतु शेवटची पोळी कुत्र्याला देऊ नये. त्यापूर्वीची कोणतीही पोळी कुत्र्याला देऊ शकतो. परंतु सर्वात शेवटची जी पोळी असते ती इतर पोळ्यांपेक्षा थोडी मोठी बनवावी व ती छान मऊ पोळी घराची जी लक्ष्मी आहे तिने खावी. यामुळं आपल्या घरात नेहमी भरभराट राहते. आपलं मन, घर नेहमी अन्नधान्य व धनसंपत्तीने भरलेलं राहतं. हा उपाय करून आपण आपल्या घरात नेहमी सुख समृद्धी आणि धनसंपत्तीची प्राप्ती करू शकतो. घराची प्रगती किंवा अधोगती ही स्त्रीच्या हातात असते. स्त्रीचं वर्तन कसं आहे यावर या घराचा आलेख अवलंबून असतो. ज्या घरातील स्त्री सर्व कामे व्यवस्थित करतात, घर नीटनेटकं ठेवतात, सर्वांशी प्रेमानं, आदरानं व मिळून मिसळून राहतात, त्या घराला पुढे जाण्यापासून कोणीही रोखू